नाशिक गुजरात हायवेवर भीषण अपघात. खासगी बसच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू. नाशिकहून देवदर्शन करून गुजरातकडे जाताना झाला अपघात. शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सक्रिय. उदय सामंतांनी घेतली ठाकरे गटाचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटेंची भेट. लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार. संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंत नामदेव शास्त्रींची भेट घेणार. भिवंडीत व्याजाच्या पैशांना कंटाळून आत्महत्या. आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ बनवला. 1,80,000च्या बदल्यात 3,30,000 परत करूनही तगादा. सातारा जिल्ह्यात पीक विमा योजनेसाठी 18,000 अर्ज बोगस. कांदा लागवड न करताच विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न. शेतकऱ्यांचे कृषी विभागाकडून अर्ज रद्द. आज महाराष्ट्र केसरीची अंतिम लढत. शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, तर माती विभागातून महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव मध्ये लढत. मध्य रेल्वेवर आज मेगा ब्लॉक, तर हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक नसल्यानं दिलासा. राज्यात वसंत पंचमीचा उत्साह. विठ्ठल रुक्मिणीचा विवाह संपन्न होणार. रुक्मिणी मातेला पारंपरिक अलंकार परिधान.